आम्ही वारकरी निघालो पंढरपुरी, हाती टाळ चिपळ्या वीणा एक तारी, भाळावरी गंध विठ्ठल नामछंद, विठ्ठल स्मरणात होते सारे धुंद, तुळशी वृंदावनाचा भोईवर ना भार, पेलतो विठ्ठल हा आमचा संसार. भक्त सारे गुंग मुखात अभंग, भजनात रंग कीर्तनात दंग, जातीभेद वारीत नाही हो थारा, विठ्ठल भावाचा एक सर्वास निवारा. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, पंढरपूरचा वारकरी, पंढरपूरला जाणारा वारकरी हे एक आश्चर्यच म्हणावं लागतं. महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय संप्रदाय वारी करणारा ह्या अर्थाने वारकरी हा शब्द वापरण्यात आलेला आहे. वारी ह्या शब्दाचा अर्थ यात्रा, नियमित फेरी, व्रत, येरझार असा दिला जातो. हे लक्षात घेतल्यास आपल्या प्रिय देवताच्या, मग ती कोणतीही असो, यात्रेला जो नियमितपणे एक व्रत म्हणून जातो तो वारकरी असे म्हणता येईल. येरझारामध्ये जी वारंवारता आहे तीही येथे अभिप्रेत आहे. तथापि वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूरच्या विठोबाशी संबंधित असलेला वारकरी संप्रदाय असाच अर्थ घेतला जातो. ह्याचे मुख्य कारण म्हणजे विठोबा वा विठ्ठल वा पांडुरंग ह्या आपल्या उपास्य देवताच्या वारीला ह्या संप्रदायाने जितके महत्त्व दिले आहे तितके अन्य कोणत्याही पंथाने त्याच्या उपास्य देवताच्या वारीला दिलेले नाही. वारकरी संप्रदायाच्या आचारधर्मानुसार संप्रदायाच्या अनुयायांनी प्रतिवर्षी दोन वेळा म्हणजेच आषाढ शुद्ध एकादशी व कार्तिक शुद्ध एकादशी श्री विठ्ठलाची वारी पंढरपूर क्षेत्री जाऊन केली पाहिजे. शुद्ध माघी एकादशी व शुद्ध चैत्री एकादशी ह्या दोन दिवशीही पंढरपूर येथे मोठ्या संख्येने वारकरी जमतात. तथापि आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी ह्या दोन वाऱ्या प्रमुख मानल्या जातात. त्यातही आषाढी वारीला महत्त्व विशेष आहे. ज्यांना वर्षातून एकदाच म्हणजे आषाढीला किंवा कार्तिकीला येणे शक्य असते त्यांनी तसे केले तरी चालते, परंतु प्रतिवर्षी किमान एकदा तरी वारी करणे ही वारकऱ्याची मुख्य साधना होय. श्री ज्ञानदेवांनी समाधी घेतल्यानंतर प्रतिवर्षी कार्तिक वद्य एकादशीस वारकरी संप्रदायाचे व अनुयायांनी आळंदीला नियमाने जमू लागले.
वारकरी संप्रदायाला माळकरी संप्रदाय असेही पर्यायी नाव आहे. प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यात तुळशीच्या 108 मण्याची माळ असते. इतर अनेक धर्मपंथात माळेला स्मरणी म्हणून महत्त्व आहेच, पण वारकरी संप्रदायात ही तुळशीच्या मण्याची माळ घातल्याखेरीज कोणालाही वारकरी होताच येत नाही. माळ घालणे म्हणजे एक नवा आध्यात्मिक जन्म घेणे असे मानले जाते. वारकरी संप्रदायात माळ म्हणजे निव्वळ स्मरणी नव्हे. हा संप्रदाय भागवत धर्मातच अंतर्भूत होतो, किंबहुना त्यास भागवत धर्म असेही म्हटले जाते. भागवत धर्म हा प्रामुख्याने वैष्णव संप्रदाय म्हणून विख्यात असून त्यात विष्णू आणि विशेषतः त्याच्या कृष्ण अवतारात वासुदेव भगवान हाच उपास्य आहे. आणि वारकरी संप्रदायाचे उपास्य दैवत विठ्ठल हे विष्णू अवताराचे मानले गेल्याने श्रीकृष्णाचे रूप मानले गेले आहे. ह्याच कारणासाठी पंढरपुरास दक्षिण द्वारका असेही संबोधण्यात येते. वारकरी संप्रदायाचे उपास्य दैवत असलेले विठ्ठलाचे निर्देश श्रुतिस्मृती पुराणात आलेले नाहीत. विष्णू सहस्त्रनामांत तसेच विष्णूच्या मानल्या गेलेल्या 24 अवतारात विठ्ठलाचा अंतर्भाव झालेला दिसत नाही. तथापि विठ्ठलाला इसवी सनाच्या 11व्या 12व्या शतकापासून असाधारण अशी वैष्णव प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. विष्णूपासून विठ्ठल हे नाव बनले असे मत काही अभ्यासकांनी व्यक्त केले आहे. उदाहरणार्थ विष्णू विष्णू विठ्ठल असे विठ्ठल हे नाम तयार झाले असे अनेक अभ्यासक मानतात. तथापि विठ्ठल हे विष्णूचे अपभ्रष्ट रूप नसून विठ्ठल भक्तीच्या क्षेत्रापुरते विष्णू हे विठ्ठलचे उद्भ्रष्ट रूप होय असे डॉक्टर रा. चि. ढेरे यांचे मत आहे. त्यांच्या मते विठ्ठल हा देव एकेकाळचा लोकदेव असला पाहिजे आणि तो क्रमाने कीर्तिवंत होत गेल्यानंतर त्याचे वैदिकीकरण करण्यात आले. पंढरपूरच्या विठ्ठलाचे मूळ हे गोपजनीय परंपरेत आहे असा विचार दुर्गा भागवत यांनी यापूर्वी मांडलेला आहे.
वारकरी संप्रदायाचे एक प्रमुख प्रचारक शं. वा. उर्फ सोनोपंत दांडेकर यांनी वारकरी संप्रदाय हा वैदिक धर्मांतर्गत एक पंथ असून वैदिक धर्माच्या तत्वाशी अधिक जुळते घेणारा हा पंथ असल्याचे म्हटले आहे. वारकरी पंथ म्हणजे सनातनी वैदिक धर्माची भक्तीस प्राधान्य देणारी शाखा असेही त्यांनी म्हटले आहे. पंढरपूरचा विठोबा हे वारकरी संप्रदायाचे उपास्य दैवत असल्यामुळे वारकऱ्यांचे मुख्य क्षेत्र पंढरपूर आणि तीर्थ चंद्रभागा होय. विठोबा हे श्रीकृष्णाचे रूप आहे असे सर्व संतांची धारणा असल्यामुळे वारकरी संप्रदाय हा कृष्णोपासकही आहे. तथापि तो रामाचाही उपासक आहे. द्वारका, काशी ही क्षेत्रेही वारकरी पवित्र मानतात. तसेच चंद्रभागेप्रमाणेच इंद्रायणी, गोदावरी, कऱ्हा, तापी या नद्यांनाही त्यांनी पवित्र मानले आहे. शिवाय सर्व हिंदूंनी पवित्र मानलेल्या गंगा, कृष्णा आदी या नद्यांनाही ते पवित्र मानतात. वारकरी संप्रदायाची दीक्षा घेण्याची विधी अगदी साधा असतो. या संप्रदायात अनेक फड असतात. दीक्षा घेऊ इच्छिणाऱ्याला अशा एखाद्या फडाप्रमुखाकडे तुळशीच्या 108 मण्याची माळ घालून घ्यावी लागते. दीक्षेची पद्धत अशी, ही माळ आणून दीक्षा देणाऱ्या साधूकडे वा फडप्रमुखाकडे जायचे. तो ती माळ ज्ञानेश्वरी वरती ठेवतो आणि प्रतिवर्षी पंढरीची वारी करण्याचे वचन दीक्षा घेऊ इच्छिणाऱ्याकडून घेतो. वर म्हटल्याप्रमाणे पंढरपूरची किमान एक तरी वारी केलीच पाहिजे, तसेच आळंदीची वारीही केलीच पाहिजे. संप्रदायाच्या इतर नियमांची आणि आचारधर्मांची कल्पनाही दीक्षा घेणाऱ्याला फडप्रमुख देतो. त्याने या धर्मासाठी, या दीक्षा घेणाऱ्यांसाठी काही नियम आहेत. ते नियम म्हणजे सत्य बोलावे, परस्त्रीला मातेसमान मानावे, कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, रोज हरिपाठ करावा, तसेच रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करावा. प्रपंचातील कर्मे श्री विठ्ठल स्मरण करीत पार पाडावी. हे सर्व नियम पाळण्याचे कबूल करून ज्ञानेश्वरीवरील ठेवलेली तुळशीच्या मण्याची माळ तो भक्त उचलतो आणि पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ह्या गजरात गळ्यात घालतो.
दीक्षाविधीच्या वेळी गळ्यात घातलेली ही तुळशीची माळ काही कारणाने तुटल्यास ही वारी ती पुन्हा गुंफून गळ्यात घालीपर्यंत वारकऱ्याला अन्न सेवन करता येत नाही. वारकऱ्याच्या आच्छा धर्माचा काही एक भाग म्हणजे तो गोपीचंदनाचा टिळा लावतो. प्रत्येक वारकरी पंढरपूरची वारी वर्षातून किमान एकदा तरी करतो. तथापि ज्ञानदेवांची समाधी घेतल्यानंतर कार्तिक वद्य एकादशीस वारकरी आळंदीला जाऊ लागले, हा तर उल्लेख वर आलाच आहे. अशा प्रकारे अगदी साधी सोपी सुंदर अशी दीक्षा घेण्याची ही पद्धत आहे. मित्रांनो, खरंच हे वारकरी म्हणजे एक आश्चर्यच म्हणावे लागेल. अगदी 10 ते 15 दिवस आपल्या प्रपंचाची काहीही चिंता न करता, हा प्रपंच म्हणजेच आजूबाजूचा परिसर, सारे विश्व म्हणजे माझा प्रपंच आहे आणि त्या या सर्व प्रपंचाची चिंता हा पांडुरंग करत असतो. म्हणूनच मी निर्धास्तपणे त्याच्या या विठ्ठलाच्या पंढरपूरला चाललो आहे अशी त्याची धारणा असते. मित्रांनो, ही माळ घेताना म्हणजे पंढरीचा वारकरी बनताना त्याला काही जे नियम आहेत ते अतिशय सुंदर साधे सोपे आहेत, जे साध्या माणसानेही आपल्या आचरणात आणले तर आपलं जीवन हे सुंदर होऊन जाईल. हरिभजन, हरिनाम यांचं स्मरण करत खरं बोलावं, वाईट चिंतू नये, वाईट खाऊ नये, मद्यपान करू नये, यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या खरंच मित्रांनो आपल्याला आजूबाजूच्या परिसरात आजच्या पिढीलाही घेण्यालायक आहेत. कारण आत्ताची जी पिढी आहे, बहुतांश पिढी ही व्यसनाच्या अधीन होऊ लागली आहेत. त्या लोकांना या व्यसनापासून दूर करण्यासाठी हा संप्रदाय म्हणजे या संप्रदायाची जोड म्हणजे अतिशय सुंदर आहे. कारण या संप्रदायाने अतिशय सुंदर अशी माणसं निर्माण केली आहेत. वारकरी माणसाला जर तुम्ही डोळ्यासमोर ठेवलं तर साक्षात विठ्ठलाचं रूप आपल्यासमोर उभं राहिलं आहे हे नक्कीच जाणवेल. त्या माणसाकडे प्रेमाने बघा, विठ्ठल तुम्हाला नक्की दिसेल. जय हरी विठ्ठल.